नळदुर्ग शहर व परिसरात सुसाट्याचा वाऱ्यासह अवकाळी पावसांचे थैमान. उन्हाच्या उकाड्यामुळे हैराण झाले नागरिक मात्र थंडावले. नागरिकात होत आहे समाधान व्यक्त. नळदुर्ग शहरासह परिसराला सुसाट्याचा वारासह मुसळधार पावसाने मात्र चांगले झोपड झोडपले. कडक उन्हाळा सुरू झाला, नागरिक हैराण झाले. उन्हाचा पारा एक्केचाळीसच्या वर गेला. अनेक नागरिक मात्र या कडाक्याच्या उन्हाने उकाड्याला वैतागले. झाडाखाली बसून सावलीचा आश्रय घेत असत. मुसळधार पावसाने मात्र नळदुर्ग शहर व परिसराला असे धुतले की प्रत्येक ठिकाणी नाले खड्डे भरून गेले. सुसाट्याचा वारा, वादळ, पावसाचा हाहाकार आणि उन्हाने तापलेल्या जमिनीवर पाऊल पडल्याने जमिनी थंड झाली. परंतु जे नागरिक उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मात्र खूप मोठा दिला दिलासा मिळाला आहे. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. गेले अनेक दिवसापासून उन्हाने तापलेल्या जमिनीवर पाय ठेवला की नागरिक मात्र हैराण होत असत. भर उन्हात आपल्या कुटुंबाचे पोटाची खळगी भरण्यासाठी नागरिक नळदुर्ग शहरात दळणवळणासाठी येतात. नागरिक भर उन्हात काम करत असत. उन्हाच्या कडाक्यात घामाघाम होत असत. परंतु नळदुर्ग शहरासह परिसराला खूप मोठा दिलासा मिळाला, कारण या परिसराला मोठ्या प्रमाणात सुसाट्याचा वारा आणि मुसळधार पावणाऱ्या पावसाने चांगलेच झोडपले आहे. त्यामुळं या नागरिकात खूप मोठ्या प्रमाणात उकाडा गायब झाला असून नळदुर्ग शहरात तात्पुरता या ठिकाणी या पाऊस पडल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. नळदुर्ग लाईव्हसाठी.